नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे दसऱ्याची व्रतकथा. ही कथा ऐकली की जीवनातील संकट दूर होतात, गरिबी नाहीशी होते आणि घरात सुख समृद्धीचा वास होतो असा लोकांचा विश्वास आहे. म्हणून ही कथा शांतपणे श्रद्धेने शेवटपर्यंत ऐका. पूर्वी एका राज्यात एक राजा होता. त्याच्याकडे धनसंपत्ती, प्रचंड सैन्य आणि भरभराटीचं राज्य होतं. तरीही त्याच्या मनात एक प्रश्न कायम असायचा, माझ्या प्रजेला खरं सुख, खरी समृद्धी कशी मिळेल? रात्रंदिवस तो देवीची प्रार्थना करायचा. एकदा दसऱ्याच्या आधीच्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात एक तेजस्वी ऋषी प्रकट झाले. ते म्हणाले, राजा, तुझ्या मनातली शंका दूर करायला मी आलो आहे. विजयादशमीच्या दिवशी अपराजिता देवीचं पूजन कर. तुझ्या राज्यातील सर्व शस्त्रांचं पूजन कर. आपट्याचं झाड पूज आणि त्याची पानं सुवर्ण म्हणून प्रजेला वाट आणि ही व्रतकथा लोकांना सांग. जो ही कथा श्रद्धेने ऐकेल त्याच्या जीवनातील गरिबी नाहीशी होईल. राजा दुसऱ्या दिवशी उठला आणि त्याने ऋषींनी सांगितलेलं प्रत्येक शब्द मनावर कोरून घेतलं. त्याने ठरवलं, आता दसरा माझ्या राज्यात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जाईल. त्या दिवशी सकाळी राजा स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवी समोर गेला. त्याने दीप लावला, फुलं अर्पण केली आणि हात जोडून प्रार्थना केली, हे अपराजिता माता, माझ्या राज्यातून दारिद्र्य, दुःख आणि संकट दूर कर. माझ्या प्रजेला सुख, समृद्धी आणि विजय लाभू दे. मग त्याने शस्त्रपूजन केलं. तलवारीला, धनुष्याला, बाणांना, घोड्यांना, रथाला हळद कुंकू लावलं, फुलं वाहिली. कारण या शस्त्रांनी धर्माचं रक्षण करायचं असतं, न्याय टिकवायचा असतो. यानंतर राजा आपट्याच्या झाडाजवळ गेला. त्याने झाडाच्या मुलाशी पाणी घातलं, झाडाला फुल अर्पण केलं. तो म्हणाला, हे झाड म्हणजे देवीचं रूप आहे. या पानांना सुवर्ण मानून जो अर्पण करेल त्याला धन, आरोग्य आणि यश मिळेल. त्याने झाडाचं पूजन करून पानं तोडली आणि लोकांना वाटायला सुरुवात केली. पानं देताना तो म्हणत होता, सोने घे, जेवणाचे सोने कर, तुम्हाला सुख समृद्धी लाभो. लोक आनंदाने ती पानं स्वीकारत होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान उमटत होतं. त्या राज्यात एक गरीब शेतकरी राहत होता. तो अत्यंत गरिबीत जगत होता. त्याच्या घरी भाकर कधी मिळायची तर कधी नाही. कुटुंब उपाशी झोपायचं. पण तो मनाने खूप भाविक होता. त्यालाही कळालं की राजा दसऱ्याचं व्रत करत आहे. त्याने मनाशी ठरवलं, मी सुद्धा हे व्रत करीन. त्याने आपल्या घरातल्या जुन्या दिव्याला स्वच्छ केलं, काही फूल शेजाऱ्याच्या शेतातून आणली, झाडाखालून एक नारळ मिळवला आणि देवीसमोर बसून म्हणाला, आई, माझ्याकडे काही नाही, पण माझं मन तुझ्याकडे आहे. आई, तू माझ्या जीवनातून गरिबी दूर कर. त्याने आपट्याचं झाड पुजलं, पानं घेतली आणि आपल्या मुलांना दिली, गावातील लोकांना वाटले. आणि पानं वाटताना तो म्हणाला, हे सोने घ्या आणि तुमचे आयुष्य सोन्यासारखे बनवा. त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात बदल झाला. त्याच्या शेतात चांगलं पीक आलं, घरात आनंद वाढला, त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख हळूहळू नाहीसं झालं. त्या रात्री त्याच्या स्वप्नात अपराजिता देवी प्रकट झाली आणि देवी म्हणाली, बाला, तू श्रद्धेने पूजन केलं म्हणून तुला समृद्धी लाभली. ज्या कोणीही ही पूजा केली, आपट्याची पानं सुवर्ण म्हणून त्यांची पूजा केली आणि ही कथा ऐकली, त्याच्या जीवनातून गरिबी नाहीशी होईल.
त्याच्या घरात लक्ष्मीचं आगमन होईल. मित्रांनो, म्हणून आजही आपण दसऱ्याला आपट्याची पानं एकमेकांना देतो. ही फक्त पाने नाहीत, तर त्यात श्रद्धेचं सोनं आहे. आपण म्हणतो, सोने घे जीवनाचे सोने कर. याचा अर्थ तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद सोन्यासारखे वाहू दे. हा दिवस आपल्याला शिकवतो की कितीही वाईट काल आला, कितीही अडचणी आल्या, तरी शेवटी विजयी चांगुलपणाचाच होतो. जसे श्रीरामांनी रावणाचा पराभव केला, तसंच जीवनातल्या अन्यायाचं, दुःखाचं, गरिबीचा पराभव होतो. मित्रांनो, अशी आहे दसऱ्याची व्रतकथा. ही कथा श्रद्धेने ऐका, मनापासून प्रार्थना करा. देवीला म्हणूया, हे माता, आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि विजय नांदो. गरिबी, दुःख, संकट दूर होत. आमच्या जीवनात आनंद सोन्यासारखा फुलो. जय माता दी, जय श्रीराम आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.